एकशे पंच्याण्णव दिवस झाले महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि निकाल जसा जाहीर झाला त्याच्यावर तसे प्रश्नचिन्ह देखील निर्माण झाल्याचं आपण बघत होतो. त्या तो वादात देखील निकाल सापडलेला होता. पण एकशे पंच्याण्णव दिवसानंतर देखील पुन्हा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल वादात सापडलेला आहे आणि तो वाद निर्माण झालेला आहे किंवा त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत ते राहुल गांधींनी लिहिलेल्या लेखामुळं. राहुल गांधी यांनी आज पंधरा वर्तमानपत्रामध्ये लेख लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल म्हणजे एक प्रकारची मॅच फिक्सिंग आहे असा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे. तर नेमकी मॅच फिक्सिंग कुणी कुणासोबत केलेली आहे आणि राहुल गांधींचं म्हणणं काय आहे ते आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या लेखाचे आगामी महाराष्ट्राच्या निवडणुकी निवडणुकांवर आणि राजकारणांवर कशा पद्धतीचे परिणाम होणार आहेत, त्याचे कसे पडसाद उमटणार आहेत ते सगळं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण राहुल गांधी यांनी जे आक्षेप घेतलेले आहेत महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावर, ते आक्षेप नेमके काय आहेत आणि त्याचा अर्थ काय, त्याचे पडसाद काय ते समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत जर the politics YouTube चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. सुरुवातीला नेहमीप्रमाणे एक गोष्ट करतो आपण, ती म्हणजे नेमकं बॅकग्राऊंड काय ह्या सगळ्या गोष्टीचं. बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून एकशे पंच्याण्णव दिवस झाले, सहा महिने चौदा दिवस झाले. तेरा तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आज सात सात जून दोन हजार पंचवीस आहेत. सहा महिने चौदा दिवस झाले, साडेसहा महिने झाले जवळपास कंप्लीट ह्या सगळ्या घडामोडीला. मधल्या सहा महिन्याच्या काळामध्ये सुरुवातीला बऱ्याच निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आंदोलनं झाले, निवडणूक आयोगावर आरोप झाले, ईव्हीएम घोटाळा वगैरे वगैरे सगळं झालं आणि वाटत होतं की आता सगळ्या गोष्टी थंड बस्त्यात गेलेल्या असतील, म्हणजे जे आरोप प्रत्यारोप होते ते सगळे मिटले असतील किंवा आता वातावरण आता थंड झाले असं वाटत असतानाच बिहार निवडणुकीच्या तोंडावर आणि महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा निवडणुकांच्या निवडणुकीच्या या निकालावर प्रश्नचिन्ह उभे झालेत आणि ते प्रश्नचिन्ह दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर राहुल गांधी यांनी उपस्थित केलेत. हे आपण सगळं सांगण्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मुद्दा आहे की राहुल गांधी हे सातत्यानं वर्तमानपत्रावर किंवा मीडिया हाऊसेसवर, मीडियावर नाराज नाराजी व्यक्त करतात, टीका करत असतात, गोदी मीडिया वगैरे असं म्हणून ते टीका करत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तेच राहुल गांधी वर्तमानपत्रामध्ये लेख लिहून आपलं म्हणणं मांडतात, ही एक महत्त्वाची घडामोड आहे. म्हणजे पुन्हा एकदा राहुल गांधी हे मीडियाच्या माध्यमातून आपलं म्हणणं मांडण्यावर म्हणणं मांडत आहेत, ही एक गोष्ट इथं आपल्याला दिसते. आता आपण राहुल गांधी यांनी लेखामध्ये आपल्या काय काय म्हणले ते बघूयात. तर लोकसत्तामध्ये राहुल गांधींनी जो लेख लिहिलाय, इंग्रजीमध्ये जो द The Indian एक्सप्रेसमध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखाचं हे भाषांतर आहे लोकसत्तामध्ये आलेलं. तर त्या लेखामध्ये राहुल गांधींनी पाच मुद्दे मांडलेले आहेत. तर ते पाच मुद्दे काय आहेत आणि त्या निमित्तानं राहुल गांधी काय सांगू पाहत आहेत, त्यांचे आक्षेप काय आहेत ते आपण समजून घेणार आहोत. हा सगळा नंबर गेम कशा पद्धतीचा राहुल गांधी यांनी मांडलेला आहे, कारण याच्यामध्ये बरेच आकडे आहेत राहुल गांधी यांनी मांडलेले, त्याच्यामुळे ते आकडे समजून घेणं इथं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तर एक बघा, ह्या लेखाला हेडिंग, इंग्रजीमधला जो लेख आहे त्याला हेडिंग महाराष्ट्र मॅच फिक्सिंग अशा पद्धतीचं देण्यात आलेलं आहे आणि जो मराठीत लेख प्रसिद्ध झालेला आहे त्याचं हेडिंग मी तुम्हाला वाचून दाखवतो. महाराष्ट्रातल्या निवडणुकीबद्दलच आजही आक्षेप का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीबद्दलच आजही आक्षेप का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीबद्दलच हे एक इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये देखील काँग्रेसला झटका बसला, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार येणार अशा सगळ्या तयाऱ्या देखील झालेल्या होत्या की कोण मुख्यमंत्री बनणार, कसं बनणार वगैरे वगैरे, पण त्याच्यावर नाही. पण आक्षेप कोणाचा आहे? राहुल गांधींच्या निवडणुकीवर, तो महाराष्ट्रातल्या. तर आता राहुल गांधींनी त्यांच्या लेखाचा मी इंट्रो वाचून दाखवतो आपण आणि मग त्याच्यावर चर्चा करत जाऊ. संसद अधिवेशनात लोकसभेच्या सभागृहा सभागृहात तीन फेब्रुवारी रोजी माझ्या भाषणात आणि त्यानंतरच्या पत्रकार परिषदेतही मी महाराष्ट्र विधानसभेसाठी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेविषयी चिंता व्यक्त केली होती. माझे हे मत क्षुल्लक फसवेगिरीविषयी नाही, तर राष्ट्रीय संस्थांना ग्रासणाऱ्या घाऊक प्रमाणातील फसवणुकीविषयी होते आणि आजही आहे. त्याही आधीच्या काही निवडणुकांचे निकाल माझ्यासह अनेकांना अजब वाटले होतेच. मात्र दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालातील विचित्रपणा ढळढळीत होता. त्याच्यामुळं आपण महाराष्ट्र निवडणुकीबद्दल आक्षेप घेतोय असं राहुल गांधी इथं सांगतायत. त्यात हेराफेरीचं प्रमाण इतकं भयावह होतं की त्यावर पांघरून घालण्याचं घालण्याचे सर्व प्रयत्न झाल्यानंतरही अधिकृत आकडेवारीतूनच स्पष्ट पुरावे समोर आले आहेत. त्यासाठी कोणत्याही अनधिकृत माहिती स्रोतावर अवलंबून राहण्याचीही गरज नव्हती. म्हणजे जे अधिकृत ऑफिशियल डेटा आहे तोच इथं आपल्याला पुरावा म्हणून, फसवेगिरीचा पुरावा म्हणून आपल्याला उघड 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 दिसतोय असं राहुल गांधी म्हणतात. टप्प्याटप्प्याने सारी सारी माहिती पुढे येत गेली. हे टप्पे जाणून घेणं आणि त्यातून एका राष्ट्रीय चिंतेला मुखर करणं, तोंड फोडणं हे या हे महत्वाचं आहे. त्यासाठी हा सगळा लेखप्रपंच आपण करतोय असं सुरुवातीलाच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. बघा, ह्याच्यामध्ये राहुल गांधी म्हण काय म्हणतायत की मी महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दलच का बोलतोय, कारण महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही अनधिकृत माहितीवर आपल्याला बोलायचं नाही. इथं फक्त आपल्याला ऑफिशियल जो डेटा आहे, निवडणूक आयोगानं जो डेटा दिलेला आहे, निवडणूक आयोगाचं जे वर्तन आहे आणि जे ऑफिशियल आहे त्याच्याबद्दलच आपल्याला बोलायचं आहे आणि तोच सगळा पुरावा आहे. त्या पुराव्याला घेऊनच आपण या सगळ्यावर आक्षेप घेतोय असं राहुल गांधींचं इंट्रोडक्शन आहे. त्याच्या पुढे राहुल गांधी म्हणतात, पहिला टप्पा, त्यांनी पाच टप्पे सांगितलेले आहेत ह्या मॅच फिक्सिंग, कथित मॅच मॅच फिक्सिंगचे. तर त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात राहुल गांधी म्हणतात, पंचनिवडीच्या पद्धतीवर कब्जा. निवडणूक आयुक्तांची निवड पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्याकडूनच दोनास एक बहुमताने केली जाईल याची काळजी निवडणूक आयुक्त नियुक्ती कायदा दोन हजार चो तेवीसच्या माध्यमातून घेण्यात आली होती. पाशवी बहुमताच्या बळावर संमत झालेल्या या कायद्याच्या आधारे या समितीतील तिसऱ्या सदस्याचे विरोधी पक्षनेते नेत्याचे मत निष्प्रभ ठरवणं कधीही शक्य होतं. म्हणजे त्या निवडणूक आयुक्त नेमणायचं असेल तर त्याच्यावर तीन व्यक्तींची समिती आहे, कमिटी आहे. ती कमिटी निवडणूक आयुक्त कोण होणार याच्याबद्दल शिक्कामोर्तब करत असते आणि त्याच्यामध्ये दोन सत्ताधारी आहेत, एक गृहमंत्री आणि दुसरे पंतप्रधान आणि तिसरी व्यक्ती आहे विरोधी पक्षनेता लोकसभेतला. तर जर सत्ताधारी पक्षाचं बहुमत झालं तर त्याच्यामध्ये मध्ये विरोधी पक्षनेत्याच्या मताला काही अर्थ उरत नाही, असा एक बेसिक आक्षेप आपण इथं राहुल गांधी घेताना दिसत आहेत. कारण सुप्रीम कोर्टानं मागच्या काळामध्ये निवडणूक आयुक्ताच्या आणि निवडणूक आयोगाच्या सगळ्या वर्तनावर भाष्य करत असताना त्याच्यात सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश यांचा देखील निवडणूक आयुक्त निवडीच्या कमिटीमध्ये समावेश करण्याचा आदेश दिलेला होता. पण जो राहुल राहुल गांधींनी सांगितलं की निवडणूक आयुक्त नियुक्ती कायदा दोन हजार तेवीस मध्ये काही बदल करून सरन्यायाधीशांना वगळून तिथं गृहमंत्र्यांना ऍड करून, सरकारीच व्यक्तीला ऍड करून, सरकार पक्षाच्या व्यक्तीला ऍड करून एक प्रकारे पंच निवडीच्या पद्धतीवर कब्जा करण्यात आलाय असा आक्षेप राहुल गांधींनी इथं पहिल्या आपल्या पहिला टप्पा समजावून सांग देताना केलेला आहे. दुसऱ्या टप्प्यात काय म्हणतात राहुल गांधी, बोगस मतदारांनी मतदार यादी फुगवणं. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात नोंदणीकृत मतदारांची संख्या आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख होती, जी पाच वर्षानंतर दोन हजार एकोणीसला काय होती, आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख, जी पाच वर्षानंतर मे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नऊ कोटी एकोणतीस लाख म्हणजे जवळपास बत्तीस लाख हे मतदार वाढलेले होते पाच वर्षामध्ये. पण अवघ्या पाच महिन्यानंतरच नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत ही संख्या नऊ कोटी सत्तर लाखावर पोहोचली. म्हणजेच पाच वर्षात एकतीस लाखाची वाढ, त्यानंतर अवघ्या पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख वाढले. म्हणजे पाच वर्षात जे तरुण वगैरे झालेले होते, ज्यांची नावं नव्हते मतदार यादीमध्ये, असे लोक वाढले होते फक्त एकतीस लाख आणि पाच वर्षामध्ये अशा लोकांची संख्या वाढलेली आहे एक्केचाळीस लाख. ही वाढ अतिशय अविश्वसनीय आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. नोंदणीकृत मतदारांची नऊ कोटी सत्तर लाख ही एकूण संख्या सरकारच्या स्वतःच्याच अंदाजानुसार मत महाराष्ट्रातील नऊ कोटी चौपन्न लाख प्रौढांपेक्षाही जास्त होती. हा आता हा एक गंभीर स्वरूपाचा राहुल गांधींचा आरोप आहे की मतदान करण्यासाठी वय काय लागतं, अठरा वर्ष. अठरा वर्षावरील व्यक्तींची महाराष्ट्रातली संख्या आहे नऊ कोटी चौपन्न लाख आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जे अधिकृत मतदार होते त्यांची संख्या आहे नऊ कोटी सत्तर लाख, म्हणजे चौपन्न लाख, नऊ कोटी चौपन्न लाख हे प्रौढ आहेत, अठरा वर्षापेक्षा अधिक जे मतदार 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 म्हणून आपलं नाव नोंदवू शकतात. तिथं नऊ कोटी सत्तर लाख कुठून आले असा एक गंभीर स्वरूपाचा आरोप. म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच लोकांनी कुठलाही एकही तरुण अठरा वर्षापेक्षा अधिकचा सुटला नाही, हे एक गोष्ट याच्यावरून स्पष्ट होते, जी आकडेवारी आहे त्याच्यावरून. आणि त्याच्या पलीकडची गोष्ट, महाराष्ट्रातला तर व्यक्ती सुटलाच नाही, पण मग जे वाढलेले व्यक्ती आहेत ते कोण आहेत अशी शंका इथं राहुल गांधी हे घेताना आपल्याला दिसत आहेत. ही एक महत्वाची गोष्ट आहे दुसऱ्या टप्प्यामधली. तिसरी गोष्ट, तिसरा टप्पा आहे, मतदार संख्येपेक्षा अधिक मतदान झालंय असा अजून एक गंभीर आरोप राहुल गांधींनी इथं घेतलेला आहे, व्यक्त केलेला आहे. मतदान प्रक्रियेत सहभागी झालेल्या बहुतेकांच्या आणि निरीक्षकांच्याही मते महाराष्ट्रातील मतदानाचा दिवस पूर्णपणे सामान्य होता. इतरत्र जसं असतं तसं चित्र होतं. मतदारांनी रांगा लावून मतदान केलं आणि ते घरी गेले. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान केंद्रात प्रवेश केलेल्या सर्व मतदारांना मतदान करता आलं. कोणत्याही मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्याची किंवा प्रचंड गर्दी उसळल्याची वृत्त नव्हतं, तशा कुठल्याही बातम्या नव्हत्या. पण निवडणूक आयोगाच्या मते निवडणुकीचा दिवस अत्यंत नाट्यमय होता. म्हणजे राहुल गांधी तर बघा, परत निवडणूक आयोगाचं जे वर्तन आहे किंवा निवडणूक आयोगाचा जो डेटा आहे त्याच्यावरच बोट ठेवताना आपल्याला बघायला मिळतात. संध्याकाळी पाच वाजता मतदानाची टक्केवारी अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होती, मात्र मतदान संपल्यानंतरही मतदानाची टक्केवारी वाढतच राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळीच मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करण्यात आली आणि ती होती सहासष्ट पॉईंट पाच टक्के एवढी. ही सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांचीच म्हणजेच सुमारे शहात्तर लाख मतदारांची वाढ अभूतपूर्व आहे. महाराष्ट्रात यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकील निवडणुकातील मतदानाच्या आकडेवारीपेक्षा ही संख्या फारच मोठी होती, हे सोबतचा तक्ता पाहून स्पष्ट होईल. आता ह्या तक्त्यामध्ये काय सांगितलंय ते देखील आपण बघूयात. बघा, राहुल गांधींनी मागच्या चार विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालेलं होतं तर त्याची आकडेवारी दिलेली आहे. पहिल्यांदा बघा, दोन हजार नऊ ला मतदानाची प्राथमिक आकडेवारी काय होती पाच वाजेपर्यंतची, तर ती साठ टक्के होती आणि अंतिम आकडेवारी काय झाली ती एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के, म्हणजे अंतिम आकडेवारी घटली आहे पन्नास टक्क्यांनी. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला बासष्ट टक्के प्राथमिक आकडेवारी होती आणि अंतिम आकडेवारी त्रेसष्ट पॉईंट आठ टक्के झाली, म्हणजे एक पॉईंट आठ टक्क्यांनी अंतिम आकडेवारी वाढलेली आहे. दोन हजार एकोणीसला साठ पॉईंट शेहेचाळीस टक्के प्राथमिक आकडेवारी होती आणि अंतिम आकडेवारी ती एकसष्ट पॉईंट दहा टक्के, म्हणजे चौसष्ट टक्क्यांनी अंतिम आकडेवारीमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न पॉईंट बारा टक्के ही प्राथमिक आकडेवारी होती, म्हणजे कधीच ह्या ज्या चार आकडेवाऱ्या दिलेल्या आहेत दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस आणि चोवीस, ह्या चार इलेक्शनमध्ये कधीच अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के इथपर्यंतची घसरण मतदानामध्ये पाच वाजेपर्यंत झालेली नव्हती. ती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल. पण इंटरेस्टिंग गोष्ट पुढे आहे, राहुल गांधी अंतिम आकडेवारी देताना सांगतायत, निवडणूक आयोगानं जी अंतिम आकडेवारी प्रसिद्ध केली त्याच्यामध्ये सहासष्ट पॉईंट पाच टक्के लोकांनी मतदान केलं असं याच्यातून दिसतंय. आणि जी प्राथमिक आकडेवारी होती आणि अंतिम आकडेवारी आहे त्याच्यात सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी वाढ झालेली आहे, जी अभूतपूर्व आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. कारण जी वाढ झाली आहे किंवा घट झालेली आहे ती आपल्याला एक पॉईंट आठ टक्के ही वाढ आहे सर्वाधिक आणि घट आहे एका वेळेस झालेली शून्य पॉईंट पन्नास टक्के. आणि हाच राहुल गांधी यांच्या आक्षेपाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या आतापर्यंतच्या तीन मुद्द्यांवर तुमचं काय म्हणणं आहे? राहुल गांधी जे सांगतायत तो मुद्दा तुम्हाला योग्य वाटतो की चुकीचा वाटतो? आणि जी आकडेवारी देत आहेत राहुल गांधी त्याच्याबद्दल देखील तुमचं म्हणणं काय? कारण याच्यामध्ये एक गोष्ट इंटरेस्टिंग आता इथं असं दिसते ह्या आकडेवारीमध्ये की कधी नव्हे ते पहिल्यांदाच पाच वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये चार निवडणुकीत घसरण झालेली आहे. म्हणजे एक गोष्ट सातत्यानं दिसते की नरेंद्र मोदी आल्यापासून मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणावर वाढते आणि त्याचं श्रेय भाजपचं जे मायक्रो प्लॅनिंग आहे त्याला दिलं जातं, ते श्रेय भाजपकडून देखील घेतलं जातं. राजकीय विश्लेषक भाजपच्या सगळ्या संघटन कौशल्याला हे श्रेय देतात. पण असं भाजपचं सगळं नेतृत्व असताना, संघटन कौशल्य असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र पाच वाजेपर्यंत अवघं अठ्ठावन्न पॉईंट बावीस एवढं चार निवडणुकांमधलं निच्चांकी मतदान झालेलं होतं. आणि <clears throat> पुढच्या दोन तासामध्ये तीन तासामध्ये जे काही मतदान झालं ते तब्बल सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी वाढलेलं आहे. आणि ही जी वाढ झाली आहे त्याच्याबद्दल तशा पद्धतीची कुठं आता लांबच लांब रांगा लागलेत वगैरे वगैरे असं काही झालं नव्हतं, तशा काही बातम्या नव्हत्या आणि निवडणूक आयोगानं काही आम्हाला तसे पुरावे दिले नाहीत असं राहुल गांधी आपल्या पुढच्या मुद्द्यामध्ये सांगतायत. आता <clears throat> चौथा मुद्दा राहुल गांधींचा काय तो बघा. चौथ्या टप्प्यामध्ये राहुल गांधी म्हणतायत बोगस मतदान. या व्यतिरिक्त काही विसंगती आहेत. महाराष्ट्रात सुमारे एक लाख मतदान केंद्र आहेत, पण गेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची कामगिरी जिथं निराशाजनक होती त्या पंच्याऐंशी मतदारसंघातील सुमारे बारा हजार मतदान केंद्रावरच या वाढीव मतदारांची संख्या सर्वाधिक होती. म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रावर संध्याकाळी पाच नंतर आलेल्या मतदारांची संख्या सरासरी सहाशे एवढी होती. आता बघा पुढं आणि आणखी महत्वाचा मुद्दा इथं दि-, दिसतोय. आणि प्रत्येक मतदाराला मतदान करण्यासाठी एक मिनिट तरी लागतोच. याच हिशोबानं मतदान दहा तास तरी सुरू ठेवावं लागलं असेल, पण तसं काही घडलंच नाही. त्यामुळं असा प्रश्न उपस्थित होतो की अतिरिक्त मतं कशी दिली गेली? या पंच्याऐंशी जागांपैकी बहुतेक जागा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या पारड्यात पडल्या, यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. निवडणूक आयोगानं मतदानातील या वाढीचं वर्णन तरुणांच्या सहभागातील स्वागतार्ह वाढ असं केलं. मात्र ही स्वागतार्ह वाढ केवळ बारा हज-, हजार मतदान केंद्रापुरती सीमित राहिली आणि उर्वरित अठ्ठ्याऐंशी हजार केंद्रात असं चित्र दिसलं नाही. ही वस्तू वस्तुस्थिती आपल्या लोकशाहीसाठी दुःखद नसती तर तो एक विनोद म्हणून सोडून देता आला असता. म्हणजे ही केवळ विनोदी गोष्ट आहे, न-, विनोदी गोष्ट नाही किंवा लोकशाहीसाठी दुःखद गोष्ट नाही, तर आपल्याला ही आणखी त्याच्यापेक्षा गंभीर गोष्ट आहे असं सांगतायत. आणि राहुल गांधी इथं एक उदाहरण देखील देत आहेत. उदाहरण कुठलं आहे की भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नागपूर जिल्ह्यातील कामठी मतदारसंघाचं. या कामठीमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला एक लाख छत्तीस हजार मतं तर भाजपला एक लाख एकोणीस हजार मतं मिळाली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला एक लाख चौतीस हजार मतं मिळाली, जी मागील निवडणुकीतील कामगिरीच्या आसपास होती. पण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप एक लाख पंच्याहत्तर हजार मतांवर पो-, मतांवर पोहोचला, म्हणजेच भाजपच्या मतात छप्पन हजारांची वाढ झाली. दोन्ही निवडणुकांदरम्यानच्या काळात कामठीत पस्तीस हजार नवीन मतदारांची भर पडली आणि निकाल पाहता असं दिसतंय की लोकसभेत मतदान न केलेले जवळजवळ सर्व मतदार पस्तीस हजार नवीन मतदार हे भाजपकडे आकर्षित झाले. या, यामागील कमळाकार चुंबक ओळखणं कठीण नाही असं अवतरणामध्ये लिहिलेलं आहे. वरील चारही टप्प्यांचा एकत्रित परिणाम म्हणून दोन हजार चोवीसच्या विधानसभेत भाजपनं लढवलेल्या एकशे एकोणपन्नास जागांपैकी एकशे बत्तीस म्हणजेच एकोणनव्वद टक्के जागा जिंकल्या. ही कामगिरी याआधी कधीही आणि कुठेही मिळवलेल्या यशाचा विचार करता अतिशय लक्षणीय होती. त्या तुलनेत फक्त पाचच महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप केवळ बत्तीस टक्के जागा जिंकू शकला होता. म्हणजे महाराष्ट्र मी ह्या सगळ्या लेखासाठी आणि आक्षेप घेण्यासाठी किंवा माझं जो काही, अ, अ, माझं काही म्हणणं आहे ते मांडण्यासाठी मी महाराष्ट्राचीच निवड का केली हे इथं परत एकदा राहुल गांधी आपल्याला सांगताना बघायला मिळतात. आणि त्याच्यासोबतच कामठीचं उदाहरण देऊन कामठीमध्ये कशा पद्धतीनं मतदार वाढले, मतदान वाढलं आणि ते वाढलेलं सगळं मतदान भाजपलाच गेलं, अशा पद्धतीच कसं गेलं अशी असा एक प्रश्न घेत निवडणूक आयोग आणि भाजप यांचं कुठं तर साठलोटं आहे का, ह्यांनी दोघांनी मिळून मॅच फिक्सिंग केली आहे का, असं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे प्रश्न विचारताना राहुल गांधी इथं आपल्याला ह्या चौथ्या टप्प्यामध्ये बघायला मिळतात. आता पाचवा टप्पा आहे जो राहुल गांधी यांनी पुराव्यांची लफवाछफी केल्याचा आरोप करत प्रश्न उपस्थित केले. त्याच्यामध्ये निवडणूक आयोगानं विरोधकांच्या सर्व प्रश्नांवर मौन बाळगलं आणि काही वेळा तर आक्रमक भूमिकाही घेतली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या छायाचित्र असलेल्या मतदार याद्या उपलब्ध करून देण्यासंदर्भात विनंत्या आयोगानं थेट फेटाळून लावल्या. त्यातूनही वाईट बाब म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या केवळ एक महिना उलटला असताना उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला मतदान केंद्रातील मतदानाची व्हिडिओग्राफी आणि C C C C T V footage share करण्याचे निर्देश दिले. पण त्यानंतर केंद्र सरकारनं निवडणूक आयोगाशी सल्लामसलत केली आणि C C T V footage व इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स उपलब्ध करण्यावर प्रतिबंध घालण्यासाठी एकोणीसशे एकसष्टच्या निवडणूक आचार नियम कलम त्र्याण्णव दोन अ मध्ये <clears throat> सुधारणा केली. ही सुधारणा आणि तिची वेळ या दोन्ही गोष्टी पुरेशा बोलक्या आहेत. आता बघा, इथं राहुल गांधी जो पाच वाजेनंतर वाढ झालेली आहे मतदानामध्ये, जे बोगस मतदान आहे असं राहुल गांधीचं म्हणणं आहे, तर ते बोगस मतदान झाले की नाही? कारण बातम्या तर नव्हत्या पेपरमध्ये किंवा मीडियामध्ये की लांबच लांब रांगा लागलेत आणि मतदान तर वाढले, तर मतदान वाढले तर आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू, पण तुम्ही आम्हाला त्याचं सीसीटीव्ही फुटेज, व्हिडिओग्राफी केलेली जर निवडणूक आयोगानं आहे तर ती आम्हाला उपलब्ध करून द्यायला पाहिजे असं राहुल गांधीचं म्हणणं आहे. पण ही हायकोर्टानं द्यायला सांगितलेलं होतं आम्हाला हे सगळे पुरावे, पण केंद्र सरकारनं <clears throat> निवडणूक आयोगासोबत सल्लामसलत करून, अवतरणामध्ये सांगितलंय, सल्लामसलत करून जे व्हिडिओग्राफी आणि सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देण्याचं देण्यासाठीची तरतूद आहे त्याच तरतुदीमध्ये बदल करून अशी कुठलीही असा कुठलाही पुरावा देता येणार नाही अशा पद्धतीची सुधारणा केल्याचा केली आहे. आणि ही गोष्ट पुरेशी बोलकी आहे की सगळं जे काही घडतंय ते कशा पद्धतीने घडतंय असं राहुल गांधींचं मत म्हणणं इथं दिसतंय. आता पुढे ते म्हणतायत, अलीकडेच एकसारखे आणि डुप्लिकेट मतदार ओळखपत्र क्रमांक उघड झाले असून त्यामुळं बोगस मतदारांबद्दल चिंता वाढली आहे. हे हिमनगाच्या टोकाप्रमाणे असू शकतं असं देखील राहुल गांधींचं म्हणणं आहे. शेवटी राहुल गांधी काय म्हणतात, मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज ही लोकशाही सक्षम करण्याची साधनं आहेत. ते लोकशाहीची पाल पायमल्ली होत असताना कुलूपबंद ठेवण्याचे दागदागिने नाहीत. लोकशाहीचा कणा असलेल्या निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही नोंदणी कच कचऱ्याच्या टोपलीत टाकल्या जाणार नाहीत याची शाश्वती वाटणं हा भारतातील नागरिकांचा अधिकार आहे. अनेक घटकांमध्ये अशी भीती आहे की काही ठराविक मतदारांना हटवणं किंवा बूथ विस्थापनासारख्या इतर फसव्या पद्धतींचे पुरावे या नोंदींच्या तपासणीतून समोर येऊ शकतात. यामुळं निवडणुकीतील हेराफेरीचे हे नाटक वर्षानुवर्ष सुरू असल्याची शंका येते.
या नोंदीच्या तपासणीतून हेराफेरीची कार्यपद्धती उजेडात येण्याचीही शक्यता आहे. नोंदी उपलब्ध व्हाव्यात म्हणून प्रयत्नशील विरोधी पक्ष आणि सामान्यजन यांची प्रत्येक टप्प्यावर अडवणूक केली जाते, असा देखील एक गंभीर आरोप इथं राहुल गांधींनी केलेला आहे. महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत हेराफेरीनं एवढे एवढी निम्न पातळी का गाठली याचा अंदाज बांधणं देखील कठीण नाही. पण हेराफेरी ही मॅच मॅच फिक्सिंग सारखी असते. फिक्सिंग करणारा संघ एखादा सामना जिंकू शकतो, मात्र त्यामुळे संबंधित संस्थेवरील विश्वासाला कायमचा तडा जातो. मॅच फिक्स केल्याप्रमाणे निवडणुका होत राहणं हा कोणत्याही लोकशाहीवरील विषप्रयोगच म्हणावा लागेल, असं एकूण राहुल गांधींचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये पाच गोष्टी राहुल गांधींनी आपल्या लेखामध्ये सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट, तर पाच टप्पे सांगितले तर आपण महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये मॅच फिक्सिंग झालंय असं सांगताना पहिला टप्पा आहे पंचनिवडीच्या पद्धतीवर कब्जा, दुसरा टप्पा आहे बोगस मतदार आणि मतदार यादी फुगवणं, तिसरा टप्पा आहे मतदारसंख्येपेक्षा अधिक मतदान, चौथा टप्पा आहे बोगस मतदान आणि पाचवा टप्पा आहे पुराव्यांची लपवाछपवी. तर हे सगळे मुद्दे बघितल्यानंतर या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधींनी जो काही आक्षेप घेतलेला आहे, जे काही त्यांनी प्रश्नचिन्ह महाराष्ट्र निवडणुकी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावर आणि संपूर्ण प्रोसेसवर उपस्थित केलेले आहेत, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? राहुल गांधीचं म्हणणं योग्य आहे, अयोग्य आहे, त्याच्यामध्ये काय चुका आहेत किंवा काय बरोबर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. पण याच्यासोबत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यावरून ह्या मतदार याद्या पुन्हा एकदा वादात सापडणार आहेत, चर्चेत येणार आहेत, ते म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. कारण या निवडणुकीमध्ये कायद्यानुसार जी नजीकची विधानसभेची निवडणूक झाली आहे त्याच्यामध्ये ज्या याद्या मतदार याद्या वापरलेल्या आहेत त्याच याद्या वापरून मतदान होणार आहे. म्हणजे ज्या याद्यांवर आक्षेप आहे त्याच याद्या पुन्हा वापरलं जाणं हा एक वादाचा मुद्दा होऊ शकतो. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सात लाख नवीन मतदार मतदारांची नोंदणी करून घेतलेली होती, तर त्यांना देखील मतदान करता येणार नाही अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. तर या सगळ्यांवर येत्या काळामध्ये प्रचंड वाद, आरोप प्रत्यारोप झाल्याचं आपल्याला बघायला मिळू शकतं. पण तुमचं म्हणणं काय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.